राज्यात दिवसेंदिवस ऑनलाईन गेम, मनी लॉन्ड्रिंग, सट्टा, जुगार आणि बेटिंग सुरू असल्याबाबत मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे.
कोणाला बोलवलं मग? येत आहेत ना.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या सभागृहात अत्यंत गंभीर आणि सर्वत्र वाढत असलेल्या एक सामाजिक व आर्थिक संकटाबाबत औचित्याचा मुद्दा मांडत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात विशेषतः मराठवाड्यात व माझ्या गंगाखेड मतदारसंघात ऑनलाईन सट्टा, क्रिकेट बॅटिंग, जुगार आणि मनी लॉन्ड्रिंग या बेकायदेशीर आर्थिक होत असलेली वाढ. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाथरी, जिंतूर आणि पूर्णा या भागामध्ये ऑनलाईन सट्टा आणि जुगाराचा सुळसुळाट झालेला आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस व सायबर विभागाच्या अहवालातून स्पष्ट झालेले आहे.
बोललो ना हिरवळ हिरवळ.
अध्यक्ष महोदय, गंगाखेड शहरातील अनेक भागात तरुण मोबाईलमधून सट्टा ॲप्स वापरत आहेत. काही प्रकारामध्ये तर कर्जबाजारी होऊन घरफोडी व आत्महत्येचे प्रकारही समोर आले आहेत. अध्यक्ष महोदय, शहरी व ग्रामीण भागातील युवक जलद पैसा मिळवण्यासाठी या फसव्या जाळ्यात अडकत आहेत. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा भाग आधीच शेती संकट, दुष्काळ, बेरोजगारी व स्थलांतर यासारख्या समस्याला ग्रसलेला आहे.
औचित्य यापुढे फक्त अडीचशे शब्दांपर्यंतच घ्यायचं. पाठ हे
अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीत अनेक तरुण या बेकायदेशीर आर्थिक मार्गाकडे वळत आहेत. यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून पोलिसांवरही अतिरिक्त ताण येत आहे.
कॅन्सल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात ऑनलाईन जुगार व बॅटिंगच्या प्रकरणामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे.
जाऊया उद्या.
अध्यक्ष महोदय, या समस्येचे व्यापक परिणाम सट्टा ॲप जसे की Lotus three three sixty five, स्केस excise, Mahadev book आणि फेअर प्ले प्ले इत्यादीद्वारे कोट्यवधी रुपयाचा व्यवहार सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या माध्यम जमा झालेले पैसे बोगस कंपन्यामध्ये देशबाहेर पाठवले जात आहेत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. चला कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, या मनी लॉन्ड्रिंगचे मोठे जाळे तयार होत आहेत. अध्यक्ष महोदय, स्थानिक पातळीवर सामान्य नागरिकाची फसवणूक होत असून शहरापासून गाव पातळीपर्यंत मारामारी पोहोचलेली आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस स्टेशनकडे सायबर गुन्ह्याची माहिती असली तरी आवश्यक तांत्रिक समाधान, प्रशिक्षण व स्वतंत्र मनुष्यबळाचा अभाव आहे.
चला, श्रीमती अनुराधा चव्हाण.
अध्यक्ष महोदय.